नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. त्यानंतर रब्बीचं जे अनुदान आहे तेही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे आता शेतकरी बांधव आतुरता शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता. आता शेतकरी बांधव प्रश्न विचारताय की नमोचा आठवा हप्ता आणि पीएमचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा येणार? तर शेतकरी मित्रांनो, आता हे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये केव्हा येणार, त्याचबरोबर पीएम किसानचा आणि नमोचा आठवा हप्ता एकत्र तुमच्या बँक खात्यात येणार का? जर येणार एकत्र येणार असतील तर नक्की किती रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यात येणार याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न तो म्हणजे पीएम किसानच्या आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात आली का? कारण स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की पीएम किसानचा एकवीसवा हप्ता, पीएम किसानचे येणारे हप्ते आणि नमो शेतकरी योजनेचेही येणारे हप्ते या हप्त्यांमध्ये सरकार, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्या माध्यमातून वाढ करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला दोन हजार रुपये भेटतात त्या ठिकाणी आपल्याला तीन हजार रुपये आता शेतकऱ्यांना भेटणार आहेत अशी माहिती स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली होती. आणि त्यामुळे आता शेतकरी बांधव प्रश्न विचारतात की खरोखर आता पीएम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता जो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे त्यामध्ये वाढ होणार का? म्हणजे दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपये आता त्यांच्या बँक खात्यात जमा होणार का, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करताय. तर त्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की शेतकरी मित्रांनो, जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली होती त्या पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणूकही पार पडली, त्यानंतर रिझल्टही लागला, भूतो ना भविष्य महायुती सरकार निवडून देखील आलं. परंतु शेतकरी बांधवांना जो विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने शब्द दिला होता यामध्ये पीक विमा असेल, त्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, महत्त्वाचं म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातही काही घोषणा केल्या होत्या त्याही पूर्ण झालेल्या नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कर्जमाफी म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा होणार अशी ही माहिती किंवा अशी ही घोषणा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यावेळेस केली होती, परंतु ती सुद्धा प्रत्यक्षात अंमलात आणण्यात आलेली नाही. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जो प्रश्न पडलेला आहे की पीएम किसानचा आणि नमोचे येणारे हप्ते किती रुपयांचे येणार, तर शेतकरी मित्रांनो, जसं की आतापर्यंत आपण पीएम किसानच्या वीस हप्त्यांचा लाभ आणि नमोच्या सात हप्त्यांचा लाभ हा प्रत्येकी दोन हजार रुपयेच घेतला, त्याच पद्धतीने येणाऱ्या हप्त्यांचा लाभ सुद्धा आपल्याला प्रत्येकी दोन हजार रुपयेच भेटणार आहे. म्हणजेच एकंदरीत आपल्या पीएम किसान आणि नमोच्या रकमेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. शेतकरी मित्रांनो, निवडणुकीनंतर हिवाळी अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, त्यामध्ये निर्णय घेण्यात आलेला नाही. परंतु आता पावसाळी अधिवेशन येत आहे, नागपूर येथे पावसाळी अधिवेशन होणार आहे. तर या अधिवेशनामध्ये जर शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेण्यात आले म्हणजेच एकंदरीत पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या येणाऱ्या योजनांसाठी जर काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आले, निधीमध्ये तरतूद करण्यात आली तर मात्र ते येऊ शकतात वाढीव रक्कम.
परंतु अद्याप मात्र तशी कुठल्याही प्रकारची अपडेट नाही की पी एम किसानच्या आणि नमोच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजे वाढ करण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रत्येकी दोन हजार रुपयेच हप्ता भेटणार. आता शेतकऱ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न, हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा विसावा हप्ता वितरण झाल्यानंतर लगेचच आपल्याला नमोचाही हप्ता वितरण झाला सातवा. त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर पी एम किसानच्याही एकविसाव्या हप्त्याचा जो वेळ आहे तर कालावधी तो सुरू झालेला आहे आणि नमोच्याही आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. आणि असं असताना आता मात्र शेतकरी बांधवांना पी एम किसानचा एकविसावा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, आता हे झाले हप्ता कधी हप्ता किती भेटणार आणि दोन्ही हप्ते एकत्र येणार का, तर हा कोणत्या शेतकरी बांधवांना भेटणार असाही महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आपण जर पाहिलं तर जी सरकारच्या माध्यमातून आता जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि याची जी नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे तर ती रक्कम नुकसान भरपाईची रक्कमही वर्ग करण्यात आली. त्यानंतर आपण जर पाहिलं तर रब्बी अनुदान जे मंजूर झालेलं आहे रब्बी पेरणीसाठीचं, तर ते सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मग आता प्रश्न राहतो तो म्हणजे पी एम किसानचा एकविसावा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता. मग आता शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडतोय की नक्की हे हप्ते आमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होतील? तर मित्रांनो, आता नोव्हेंबर महिना सुरू झालेला आहे, परंतु डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे तीस डिसेंबरपर्यंत, म्हणजे कदाचित नोव्हेंबरमध्येही पैसे भेटू शकतात किंवा मग जर नोव्हेंबरमध्ये नाही भेटले तर डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत सर्व शेतकरी बांधवांना पी एम किसानचा एकविसावा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये वर्ग नक्कीच केला जाऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून भेटत आहे. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर हे हप्ते तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कामे करावयाची आहे. यामध्ये पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार शेडिंग, तुमचं लँड शेडिंगचा जर प्रॉब्लेम न असेल तर तोही येस करून घ्या. त्यानंतर E K Y C complete असणं आणि farmer I D card, AgriStack नोंदणीच्या आधारे जर तुम्ही फार्मर I D card काढलेलं नसेल तर मात्र तुम्हाला हे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी अडचणी येऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही ते काढलेलं नसेल तर मात्र तुम्ही लवकरात लवकर आपलं फार्मर I D card हे जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन काढून घ्यायचं आहे. त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम जर नो असेल तोही येस करून घ्यायचा आहे. एकंदरीत पी एम किसानचा आणि नमोचा येणाऱ्या हप्त्यांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी काही महत्त्वाची हे चार जी कामे आहेत ती चार कामे करणं गरजेचं आहे. आणि डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पी एमचा एकविसावा आणि नमोचा आठवा हप्ता हा जमा होऊ शकतो अशी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.